महामंडळांना दिलेला निधी कुठे खर्च झाला आणि काय कामे झाली याचा हिशोब काँग्रेस प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना विचारणार. महाभ्रष्ट युती सरकारच्या आर्थिक बेशिस्ती विरोधात काँग्रेसचे अनोखे आंदोलन. महाभ्रष्ट महायुती सरकारने राज्याची मोठ्या प्रमाणात अधोगती केल्याचे आर्थिक पाहणी अहवालातून दिसून आले आहे. दरडोई उत्पन्नात आघाडीवर असणारा महाराष्ट्र या महायुती सरकारच्या काळात देशात सहाव्या क्रमांकावर फेकला गेला आहे. कृषी क्षेत्रात राज्याची मोठी पिछेहाट झाली असून राज्यावर आठ लाख कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर उभा केला आहे. कॅगनेही राज्य सरकारच्या आर्थिक बेशिस्तीवर ताशेरे ओढले आहेत. विविध महामंडळांना कोट्यावधी रुपयांचा निधी दिला, पण त्यातून जिल्ह्यात काय कामे झाली हे काँग्रेस विचारणार आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन पाठवून राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्याकडेही निधी कुठे गेला याची विचारणा करणार आहे. कॅगच्या अहवालाने महायुती सरकारला चपराक लगावली असून राज्य सरकारच्या गलथान कारभाराचे भयान वास्तव समोर आणले आहे. टेंडर घ्या, कमिशन द्या या धोरणानुसार कंत्राटदार मित्रांचे खिसे भरण्यासाठी हजारो कोटींचे प्रकल्प सुरू केले. राज्यात एकूण एकशे दहा सार्वजनिक उपक्रम, महामंडळे व कंपन्या आहेत. यातील एक्केचाळीस महामंडळांचा संचित तोटा पन्नास हजार कोटींवर गेला आहे. M M R D A सारखा नफ्यातील उपक्रमही कर्जात बुडला आहे. हा सर्व पैसा महाराष्ट्रातील जनतेच्या कष्टाचा आहे, पण हा पैसा भ्रष्ट मंत्री, अधिकारी आणि ठेकेदारांच्या खिशात जात आहे. ही जनतेची लूट आहे. महाभ्रष्ट महायुती सरकारच्या या बेजबाबदार आणि बेशिस्त आर्थिक कारभाराविरोधात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या निर्देशानुसार काँग्रेस पक्षाचे नेते, आमदार, खासदार, प्रदेश पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शिष्टमंडळ घेऊन आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निधीचा हिशोब विचारणार आहे. तसेच त्यांच्यामार्फत निवेदन पाठवून राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांनाही हिशोब मागणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे संघटन व प्रशासन उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी दिली.